सव्वीसशे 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 पाच सव्वीसशे पाच सव्वीसशे पाच सर्वज्ञ.
येऊ दे.
बावीसशे बावीसशे पाच तेवीसशे तेवीसशे पाच चोवीसशे चोवीसशे पाच चोवीस पन्नास चोवीस पंचावन्न चोवीसशे साठ चोवीस पासष्ट चोवीस सत्तर चोवीस सत्तर दोन झाले चोवीस पंच्याहत्तर चोवीस ऐंशी चोवीस ऐंशी चोवीसशे ऐंशी मिलन तेराशे तेरा पंधरा पन्नास पंधरा पन्नास पंधरा पंचावन्न पंच्याहत्तर पाचशे सोळाशे पाच सोळा पन्नास सोळा पंचावन्न सतराशे सतराशे पाच सतराशे दहा सतरा पंधरा सतरा वीस सतरा पंचवीस सतरा तीस सतरा पस्तीस सतरा पस्तीस सतराशे चाळीस सतरा चाळीस दोघं झाले सतरा पन्नास सतरा पन्नास सतराशे पन्नास निवेकता बावीसशे तेवीसशे चोवीसशे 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 पाच चोवीसशे पाच चोवीसशे दहा चोवीस पंधरा चोवीसशे वीस चोवीस पंचवीस पस्तीस सर्वज्ञ.
पन्नास पन्नास सतराशे तेवीस.
तेवीसशे चोवीसशे चोवीसशे पाच चोवीसशे पाच चोवीसशे दहा चोवीस पंधरा चोवीस वीस चोवीस पन्नास चोवीस पंचावन्न चोवीस साठ चोवीस पासष्ट चोवीस सत्तर चोवीस पंच्याहत्तर चोवीस ऐंशी चोवीस ऐंशी दोघं झाले चोवीसशे ऐंशी चौदाशे चौदाशे पाच पंधराशे पंधराशे पाच सोळाशे सोळाशे पाच सोळाशे पाच सोळाशे दहा सोळा पंधरा सोळा वीस सोळा पंचवीस सोळा तीस सोळा पस्तीस सोळा चाळीस सोळा पंचेचाळीस सोळा पन्नास सोळा पंचावन्न सोळा साठ सोळा पासष्ट सतराशे सतराशे पाच सतरा दहा सतरा पंधरा सतरा पंधरा सतराशे वीस सतरा पंचवीस सतरा पन्नास सतरा पन्नास सतराशे पन्नास भैरवनाथ.
बोनी होईल ना या? ए कर पन्नास, चल वीसशे रुपये कोणाला येऊ दे.
पंचवीसशे पंचवीसशे पाच पंचवीस पन्नास सव्वीसशे सव्वीसशे पन्नास सव्वीसशे पन्नास सव्वीस पंचावन्न सव्वीस पंचावन्न सव्वीसशे पंचावन्न
ए सव्वीसशे कर. ए थांब रे, सत्तावीसशे रुपये कर. ए पंचवीस कर.
सत्तावीसशे पाच सत्तावीस पंचवीस सत्तावीस पंचवीस ते झाले का? सत्तावीस पंचवीस सत्तावीस पंचवीस बावीसशे पंचावन्न तेवीसशे चोवीसशे चोवीसशे पाच चोवीस पन्नास चोवीस पंचावन्न चोवीसशे साठ चोवीसशे पासष्ट पंचवीसशे पंचवीसशे पाच पंचवीस पन्नास पंचवीस पंचावन्न पंचवीस साठ पंचवीस पासष्ट पंचवीस सत्तर पंचवीस पंच्याहत्तर पंचवीस ऐंशी सव्वीसशे सव्वीसशे पाच सव्वीसशे पाच सव्वीसशे दहा सव्वीस पंधरा सव्वीस वीस सव्वीस पंचवीस सव्वीस तीस सव्वीस पस्तीस सव्वीस पस्तीस सव्वीसशे पस्तीस सर्वज्ञ.
ए आपला नाही रे, सत्तावीसशे पीठ आपली. पंचवीसशे कर, सव्वीसशे दे.
सोळाशे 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 पाच सोळाशे दहा सोळा पंचवीस सोळाशे तीस सोळा पस्तीस सोळाशे चाळीस सोळा पन्नास सोळा पंचावन्न सोळा सत्तर सोळा पंच्याहत्तर सतराशे सतराशे पाच सतरा सतरा पंधरा सतरा वीस सतरा पंचवीस सतरा पन्नास सतरा पन्नास अठराशे अठराशे पाच अठरा पंधरा अठरा वीस अठरा पंचवीस अठरा तीस अठरा अठरा पन्नास अठरा पंचावन्न अठरा साठ अठरा पाच अठरा सत्तर अठरा पंच्याहत्तर अठरा पंच्याहत्तर अठराशे पंच्याहत्तर सर्वज्ञ.
सोळा बच्ची सोळा बच्ची सत्तर सतराशे रुपया.
पंचवीस नव्वद, पंचवीस पंच्याण्णव, पंचवीस पंच्याण्णव, पंचवीसशे पंच्याण्णव सर्वज्ञ. बावीस तेवीस, चोवीसशे, चोवीसशे पाच, चोवीसशे पंचवीस, चोवीस पन्नास, चोवीस पंचावन्न, चोवीस छप्पन, पंचवीस, चोवीस पंच्याहत्तर, चोवीस पंचेचाळीस, ऐंशी, चोवीस पंच्याऐंशी, पंचवीसशे, पंचवीसशे पाच, पंचवीस दहा, पंचवीस पंचवीस, पंचवीस पंचवीस, पंचवीसशे पंचवीस, हरिओम, पंचवीसशे पंचवीस पन्नास, सव्वीसशे, सव्वीसशे पाच, सव्वीसशे दहा, सव्वीस पंधरा, सव्वीस वीस, सव्वीस पंचवीस, सव्वीस तीस, सव्वीस पस्तीस, सव्वीस चाळीस, सव्वीस पन्नास, सव्वीस पंचावन्न, सव्वीस साठ, सव्वीस पासष्ट, सव्वीस सत्तर, सव्वीस पंच्याहत्तर, सव्वीस पंच्याहत्तर, सव्वीसशे पंच्याहत्तर लकी.
साडे बावीस तेवीस बीच में फोन करता. पन्नास. आता मैं दोपहर में दोपहर में आता तुम्हारे पास.